जेव्हा कोविडच्या काळात याचा घोटाळा झाला, त्याचा घोटाळा झाला असं व्हिडिओ स्पेशालिस्ट म्हणतात, आणि व्हिडिओ स्पेशालिस्ट म्हणजे आता त्यांच्याबद्दल बोलूच नये की किती सूडबुद्धीने कारवाई असते, कारण प्रसार माध्यमांचं स्वातंत्र्य सुद्धा हिरावून घेणारे व्हिडिओ स्पेशालिस्ट, स्वतःची बेआबरू होते म्हटल्यावर लोकशाही सारख्या चॅनलवरती कारवाई करणारे व्हिडिओ स्पेशालिस्ट, त्यांच्याकडून काय आपण सत्य आणि तार्किकतेची अपेक्षा करावी. पण तरीही जर फार तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा आहे, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा आहे, काँग्रेस मुक्त महाराष्ट्र आणि भारत करायचा आहे, तर आधी Devendra Fadnavis साहेब किंवा व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमय्या यांनी लक्षात ठेवावं, आधी तुमची भाषणं ठाकरे मुक्त करून दाखवा, कारण तुमच्या भाषणाची सुरुवात आणि शेवट ठाकरे या नावाशिवाय होऊ शकत नाही. अजूनही सगळ्यात जास्त धाडी, सगळ्यात जास्त पोलीस कारवाया, कार्यकर्त्यांवरच्या खोट्या केसेस या फक्त Shivsena तल्या लोकांच्यावरच होतात. याचा अर्थ असा आहे की देवेंद्रजी, तुम्ही कितीही तोडफोड केली तरी तुमच्या समोर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आव्हान आहे ते Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि हो, याच कॅमेऱ्यांच्या समोर अजून एक गोष्ट सांगितली पाहिजे, व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या यांनी कदाचित मलाही बक्षलं नसतं, सोडलं नसतं, परंतु त्यांची अडचण अशी आहे की माझी पाटी कोरी आहे, त्यामुळे तुम्ही मला ईडी सीबीआयचे ससेमिरा लावू शकत नाही. पण म्हणून तुम्ही काही डॅमेज करणं सोडत नाही. मग तुम्ही माझ्या बाईपणावर हल्ले करण्यासाठी स्वस्त प्रसिद्धी कमावणाऱ्या काही बोलघेवड्या लोकांना आणता आणि तेही घाणेरडे प्रकार करता, पण भीक घालणार नाही मी तुम्हाला.
चे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.